नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण जाळीदार असा मैसूर पाक बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, सहज कोणीसुद्धा बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे आणि प्रमाण पण परफेक्ट घेतलं आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आपण साखर घेतली आहे, तर ह्या वाटीने दोन वाटी साखर घेतली आहे, त्याच वाटीने दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने दोन वाटी साजूक तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा देखील वापर करू शकता, प्रमाण सेम असेल. तर इथे आपण हे जे साहित्य घेतलं आहे, आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा, त्यासाठी एक वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे हे अचूक प्रमाण आहे बघा. बेसन पीठ चाळून घ्यायचं म्हणजे पाकाला छान अशी जाळी तयार होते. आणि मी इथे वाटीचं प्रमाण घेतलं आहे, तुम्ही कपाचं सुद्धा माप घेऊ शकता. तर आता आपण या कढईमध्ये एक वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे ज्या वाटीने आपण बेसन पीठ, साजूक तूप आणि साखर मोजून घेतली आहे त्याच वाटीने मी पाणी देखील एक वाटी घेतलं आहे. आता आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे या साखरेचा. पाक अगदी परफेक्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त घट्ट नाही करायचा किंवा एक तारीपेक्षा कमी पण नाही बनवायचा आपल्याला. इकडे हे साजूक तूप गरम करायला ठेवून देऊ, म्हणजे छान असं पाक तयार होईपर्यंत तूपसुद्धा गरम होईल. आपल्याला गरम तुपाचा वापर करायचा आहे या पाकामध्ये. शक्यतोवर तेलाचा वापर करू नका, कारण काही दिवसांनी तेलाचा वास येऊ शकतो या पाकाला, म्हणून साजूक तूप किंवा डालड्याचा वापर करा. इथे आपला साखरेचा पाक तयार होत आलेला आहे. आपण चेक करून घेणार आहोत तयार झाला की नाही, कारण तयार झाला एक तारी पाक की लगेच गॅस बंद करू शकतो आपण किंवा मग कमी करून घ्यायचा आहे. तर इथे एक तारी पाक होत आलेला आहे. आता मध्यम आच करायची आणि हे जे जाळून घेतलेलं बेसन पीठ आहे ते थोडं थोडं करून या साखरेच्या पाकामध्ये मिक्स करत जायचं. एकदम बेसन पीठ टाकू नका, थोडं थोडं करूनच टाकायचं आहे आणि सारखं याला ढवळत राहायचं, म्हणजे हे बेसन पीठ छान मिक्स होईल पाकात, एकजीव होईल चांगलं.
आता हे राहिलेलं सुद्धा बेसन पीठ आपण टाकून घेणार आहोत. आणि आता आपण हे मस्त असं बेसन पीठ मिक्स करून घेतलं आहे. आता हे गरम झालेलं तूप या चमच्याच्या सहाय्याने आपण यावर टाकत जायचं आहे. तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं. आता हे तूप यामध्ये बघू शकता तुम्ही कसं मिक्स झालेलं आहे. पुन्हा एक चम्मच टाकायचं. असं करत करत आपल्याला हे सर्व तूप यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मैसूर पाक तयार होत आला की याला छान अशी जाळी तयार होते बघा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता थोडी थोडी जाळी येत आहे, बघू शकता. तर आता हे मिश्रण होत आलेलं आहे. थोडंसं आपण अजून एक दोन मिनटं याला परतून घेणार आहोत आणि जे राहिलेलं तूप आहे ते सुद्धा टाकून घेऊ. हे मिश्रण जास्तसुद्धा शिजवायचं नाही, नाहीतर मग खूपच असा घट्ट होईल हा मैसूर पाक. आणि कमीसुद्धा शिजवायचं नाही, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. अगदी काळजीपूर्वक हे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं.
आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि इथे बघा आपण ज्या भांड्यामध्ये हा पाक सेट करायला ठेवणार आहोत त्याला तुपाने मी ग्रीस करून घेतला आहे. इथेही वडी सेट करायचं भांडं घेतलं आहे आणि स्टीलचा टिफिन घेतला आहे मी. तुम्ही कशामध्येही हा पाक सेट करू शकता. फक्त त्याला तूप लावून घ्यायचं म्हणजे पाक चिटकणार नाही, अलगद निघेल. आणि हे मिश्रण टाकल्याच्या नंतर सुद्धा जास्त प्रेस नाही करायचं, याला हलक्या हाताने असा पसरवून घ्यायचा म्हणजे याची जाळी अशी छान दिसते बघा. याला सेट व्हायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटातच आपल्या ह्या मैसूर पाकच्या वड्या तयार होतात. आणि फ्रीजमध्ये सुद्धा सेट करायची गरज नाही याला, आपण असंच रूम टेम्परेचरवर सेट करून घेणार आहोत. आणि गरम असतानाच बघा ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. जर का हा पाक थंड झाला आणि वड्या कापायला गेलो तर वड्या छान व्यवस्थित कट होणार नाहीत, म्हणून गरम असतानाच याला चिरा देऊन ठेवायच्या, म्हणजे आपला थंड झाला पाक की मग सहज ह्या वड्या आपल्याला काढता येतील. यावर तुम्ही पिस्ता किंवा मग बदामचे कापसुद्धा टाकू शकता. आणि हव्या त्या आकाराच्या म्हणजे लहान मोठ्या अशा याच्या वड्या कट करायच्या आहेत. आता आपण झाकून पाच ते दहा मिनटं असंच ठेवणार आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता दहा मिनिटाच्या नंतर पुन्हा आपण ह्याला चाकूने असं जिथे आपण कट दिलेले आहे तिथे कट करून घेणार आहोत. आणि ह्या वड्या अलगद अशा निघत आहेत. खूप छान जाळी आली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असा तोंडात टाकताच विरघळेल असा हा मैसूर पाक तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, तर नक्की बनवून बघा.
आता ह्या वड्या आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर आपला हा मैसूर पाक तयार झाला आहे. कसा झाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.